व्यस्तीन लावून लावून करू थांब.
वर भेटू नका भेटू. परत येणार नाही, परत काढणार नाही टॅटू.
काय म्हणता
लय लय दुखतंय, लय त्रास होतोय. ओ लय तुझ्या बी लय बोलतोय लाग स्वराजा. पैसे देऊन त्रास करून यायला लागतोय राव.
मर्द को कभी दर्द नहीं होता. So hello guys, welcome back. स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका ब्लॉगमध्ये. आज आपण एक छोटासा टॅटू बनवलाय. एक सर आहेत त्यांच्या हातावर, तुम्हाला दाखवतो. टॅटूचा व्हिडिओ पूर्ण बघा, एकदम फनी आणि सरांच्या रिॲक्शन एकदम खतरनाक आहेत. तुम्हाला दाखवतो, दोनच मिनिटं थांबा.
बस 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 बस, लय दुखतंय. आईच्या गावात. ओ लय दुखतंय.
दुखणार पाच मिनिटासाठी, पण टॅटू लाईफ टाईम राहणार.
एवढं आहे माझ्या मागं माझा वैरण टॅटू. कसं काढला असेल तू? हातावर काढलाय. माझी अक्कल बंद झाली. त्याला मर्दाचं काय लागतं सोसायला, नुसतं फोकादारी करून चालत नाही का हो? आता ती अ, बस बस बस, लय दुखतंय. ओ दादा, अरे असं हात कापले का होते?
हलू नका.
अहो दुखतंय लय. हात हात कापले का होते माझा.
गाव कुठलं तुमचं?
एक कंबे.
कुठलं?
एक कंबे कोरेगाव. ओ दुखतंय. ओ हो. ए बजरंगबली. आ, ओ लय अहो कापते कापते. आईच्या गावात तलवारीनं कापले का होते. अरे थांबे बाबा. नाही तुला काय माहिती याच्या दुखतंय भावा. ती काय याड्यात चेष्टा करतोय. हो पाया पडतो मला करावं तुमच्या खरंच.
हळूहळू हळूहळू करू.
करू नाही का?
हळूहळू करू की काय विषय नाही. हळू हळूहळू करू. हे व्यसनेला लावतो ना, हळूहळू करू.
नाही यार, ती चेष्टा ते चेष्टा करते ते ते- ते नाही येणार त्याच्या लक्षात.
अहो, खरंच
होय, होय. तुम्ही माझी चेष्टा जर राव.
दुखणार नाही. अहो, चेष्टा कशाला करतोय मी? चेष्टा नाही करत अध्यक्ष मी. अहो, मर्द को कभी दर्द नहीं होता. हा,
हा, दर्द होता इथं इथं दर्द होती या. दर्द.
हल नका, एकच मिनिट. आता अजिबात हलू नका, त्रास होतोय.
पैसे देऊन त्रास करून यायला लागतोय राव. पंधरा दिवस एक जानेवारी टायमिंग सांग त्याला. बस बस बस.
त्याला वाटलं फायनल मारलं का झालं.
लय दुखतंय भैया ना. हो लय दुखतंय अहो.
हलू नका.
अहो लय दुखतंय अहो खरं तर.
तुम्ही हलताय त्यामुळे अजून जास्त काम करायला लागतं.
अहो सहायना होईना तर मला ते खरंच चेष्टा नाही आता इथे वर जसं की तुम्ही पाया वर वर यायला लागला की दुखायला लागलेले. अहो थांबा थांबा ओ थांबा की हो. दहा दहा सरजा होय. तो तो बी लय पोचली लागा सरजा. मथुर अजून पळलाय का? मथुर बसलाय का गटाला? मथुर बसली का गाडी? मथुर बसली का? मथुर बी राहील बघ फायनलला. मथुरला गुलाल भेटणार आज. लय लय दुखतंय, लय जरा ओ लय आऊ जरा.
हलू नका, हलू नका.
अहो लय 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 दुखतंय ओ लय अहो.
काय म्हणतो?
ओ दादा
त्रास होतो.
ओ आलो, थांबा थांबा थांबा.
कधी आला फोन लय दुखतंय, लय दुखतंय यार.
झालं, थोडं राहिले वरची टोपी. भैया लय दुखतंय अरे भैया. ए.
परत माघारी फोन करा तुला, एक फोन झाला.
जर डेटला गेला हा ती नाही नाही नको नको म्हणले तरी थांब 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 थांब, झाले झाले पाच मिनिटं झाले पाच मिनिटं आहे का नाही?
रेटणार तशी.
आणि आपण जर दर्दसन नाही करायचं थोडासा.
तासाला लागली गाडी पुढे जाऊन.
होय का? ओ, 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 ओ दादा आओ. अरे मार नको की, थांब की इथं दुखतंय अरे पाया उडून.
शांत बस, शांत बस. अरे हल नको.
अरे तो- ओ दा भैया. ओ ओ, थांबा की. अहो थांबतोय ना अजून नाही उशीर, अहो, उशीर उद्या व्हायला जरा थांबा की, लय त्रास होतोय लय.
किती राहिले अजून?
काय सगळं लाल मला सुन झाले काय.
राधे राधे म्हणा, ऐका माझं.
परत येणार नाही, परत काढणार नाही टॅटू.
तर नंतर नावच रामराव टोकला असता.
मी
नाही पण एक नंबर दिसतोय बरं का, काय म्हणा. अयो लय जरा दुखतंय, ओ.
मी म्हणून म्हणतोय देवाचं नाव घ्या, राधे राधे म्हणा तुम्ही. ऐक बरं ठीक आहे, दोन मिनिटं थांबू, काय प्रॉब्लेम नाही.
एक दोन मिनिट थांबताय का? लय मला खरं अक्षरशः.
थोडासा राहिला एकदम एकदम थोडासा राहिला.
थोडस एकदा एकदा एकदा.
ते वरती झालं सर्व.
ए, इथं भेटला वर कुठं नका कुठं.
काय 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 का का तुम्हाला असं वाटलं मी
होय, लय तुम्ही पोच
तुम्ही लय तुम्ही लय पोचलेला माणूस आहे.
सातारचा नाही? नाही का तुम्हाला का असं वाटलं मी का सातारचा नाही सांग?
तुमचं नाव शंभर टक्के मी काढणार. ओ आईच्या गावात नाही लागत.
चांगलं काढा फक्त, शिव्या देऊ नका म्हणजे झालं. हा आता टॅटो काढ, आता टॅटो काढता काढताच मनातल्या मनात पाचशे शिव्या दिल्या असतील मला, आहे का नाही?
तुम तुम्ही नाही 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 मनावच ना नाही दिलं खरंच नाही दिलं.
खरं खरं सांगा, काय बोलणार नाही म्हणजे मी असं रोज
नाही नाही देवा देवाचं टॅटू काढतोय म्हणून या आयटम बिटम नाव असलं तर कधी काढलं मी नाही, कधी कापून बी घेतलं नाही कोणासाठी.
आता नवीन टोळी आली माहिती आहे ना, कानातले कानातले उडून बिडून नाही माहिती आहे ना, त्याच गँग मधला आहे मी पण.
होय, पाय पडायला.
अहो खरंच की व्यस्तीन लावून लावून करू थांब.
इकडे द्या, इकडे.
हे लावल्यावर दुखत नाही
कसं काय कसं बोलते बघ किती.
होय काय खरंच नाही.
हा हसावते अहो रडाय बी येतंय ना आणि तुम्ही हसावताय मी माझ्या काळजाचं पाणी काळजाचं पाणी होतंय.
अहो अँटीसेप्टिक आहे, त्रास होतो ना, ती गोष्टीची मजाच वेगळी असते. एक मिनिट
अहो लय दुखतंय.
अजून दोन चार जण लाईनीत असतील तुला बघून ती आली नुसती.
तेच की म्हणलं की त्यांना मी माझं कस्टमर तुम्ही तो
नुसतं कष्ट, नुसतं कष्ट आलं खरंच नुसतं आलं.
ओके, सो गाईज, टॅटू आता आपला कंप्लीट झालाय. सरांना विचारू, सर टॅटू कसं वाटतोय तुम्हाला? कसं वाटलं टॅटू बनवतानाचा पहिला अनुभव तुमचा कसा होता?
लय रडायला आले, पहिल्यांदा टॅटू बनवलाय आणि एक टॅटू एक नंबर काढलाय पण त्रास लय झालाय खरंच.
कसं वाटलं टॅटू? काय सांगतो पण?
आणि टॅटू येऊन काढा सर, एक नंबर टॅटू काढते ती.
ओके, जर तुम्ही माझ्या क्लायंट्सला काय सांगणार, माझ्या ऑडियन्सला काय सांगणार, टॅटू बनवायला पाहिजे का नाही बनवायला पाहिजे?
नाही, बनवा, खरंच बनवा आणि एक नंबर टॅटू काढला सरांनी.
Okay, thank you. So आपला टॅटू आता फायनल झाला आहे, तुम्हाला टॅटूचा फायनल रिझल्ट दाखवतो. ओके, तुमच्या भावाला प्रत्येक ठिकाणी उशिरा पोहोचायची लय घाण सवय लागली. ती सवय आता कधी जाणार काय माहिती. मॅच मी सिलेक्ट झालोय आणि बॅटिंग पण आता आमचीच आहे, त्यामुळं बघू आता पुढे.
ए असा गेला की सपना टूटा है.
दरवेळी जिंकतो आम्ही, दरवेळी.
ठीक आहे, टॉस जिंकला म्हणून काय झालं, मॅच आम्ही जिंकणार आहे, काय विषय नाही. ठीक आहे, स्माइल कर एक,
राडा एकदम राडा. शेहेचाळीस करायचा आहे पाच ओव्हर, पाच ओव्हर शेहेचाळीस.
स्माइल कर, तुझे क्यूट स्माइल कर की.
क्यूट स्माइल कसली ओके, खळी पडली पाहिजे अशी हा.
अरे कर ना एक. <laughs> नशीब एवढं घाण आहे ना माझं, नशीब एवढं गांडू.
त्याला कुठे कळतंय स्टँड बीट.
गेल्या मॅचला पण अं, पहिल्या बॉलमध्ये आउट आणि आत्ता पण रन आउट. लगता है कमबैक इस साल भी नहीं होगा.
करना पडेगा.
कमबैक कब होगा क्या पता, पण कमबैक जरूर होगा.
बरं, जरा बघ लगे का.
बघू परत जरा वक्त लगेगा. ठीक आहे, काय विषय नाही. प्लेअर आमचा खेळतोय मस्त मध्ये. टर्फला येऊन मोकळ्यात पैसे दिले म्हणे होते, खेळाय तर काय भेटेना. आउट पण पहिल्या बॉलमध्ये होतोय. <laughs> बॉल पाहिजे पाच. बेकार मध्ये मॅच रंगलेली आहे आमची मस्तपैकी.
ए शर्ट काढ, तू शर्ट काढ. ए शे हे कर,
मॅच होणार शंभर टक्के. दोन बॉल पाच. क्या लगता है आपको, क्या इस प्लेयर में वो जज्बात है जो एक बॉल सिक्स मार के हमको मैच जिता दे?
मी पैसे मी टाकणार पुढच्या वेळेस लवर. एवढा सरी दिलेला का?
घातली पहिलेच मॅच हरले आम्ही. आईचा. तुम्हाला वाटत असेल मी फिल्डिंग करताना का दिसत नाही, पण मी फिल्डिंग कधीच करत नाही, मी फक्त बॅटिंग करतो. मला फिल्डिंग करायला आवडत नाही, मी फक्त बॅटिंगचेच तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.